नरेश व्हिडिओ मध्ये बोल. हा हा इकडून येऊ का मागून?
चला बघू शकता हा रस्ता आहे भगवान गौतम बुद्ध महापरिनिर्वाण ज्यांचं झालं होतं तिकडे आपण आता जात आहोत. एक एक कार्यकर्ता गेला एंट्री करासाठी, आता जाऊ आपण थोड्या वेळाने. कुशीनगरचे भगवान गौतम बुद्ध यांचं जिथे महापरिनिर्वाण झालं म्हणजे जे मरण पावले होते ते ठिकाण आहे, ते ठिकाण आता आपण बघू. जात आहोत आपण बघण्यासाठी.
अतिशय सुंदर असा परिसर आहे आणि आमचे बाबारावजी कनपटाचं सोडून
परिसर आहे या भगवान गौतम बुद्ध ज्यांचं महापरिनिर्वाण इथं झालं होतं तो परिसर आहे, आपण बघू शकता संपूर्ण परिसर आजूबाजूचा. कुशीनगर येथे आहे ते, उत्तर प्रदेश कुशीनगर येथे हे स्थळ आहे, जाऊन बघू शकता आपण. आपण बघू समोर समोर काय आहे. जात आहोत समोर समोर महापरिनिर्वाण जिथं झालं भगवान गौतम बुद्धाचं, बघू शकता. हे आम्ही दोघं जण, आमच्या मागं सुद्धा हे कार्यकर्ते. हा परिसर आहे संपूर्ण बघा.
सदर आहे ते.
हा घंटा आहे, बघू शकता तुम्ही. आणि हे जे स्तूप आहे हे महापरिनिर्वाण स्तूप आहे भगवान गौतम बुद्ध यांचं, कुशीनगर
तिकून नाही हो. ओय भाऊ, तिकून नाही आहे, सिद्ध आपल्याला तिकून जावं लागेल.
हे स्थळ आहे पूर्ण. हा घंटा आहे,
घंटे पर चलना सख्त मना है.
हा घंट्यावर पाली भाषेमध्ये लिहिलेलं आहे भरपूर काही, पाहून घ्या, दिसत आहे तुम्हाला पाली भाषेमध्ये लिहिलेलं आहे.
ते हिंदी मधील लोक.
हे आहे महापरिनिर्वाण स्थल तथागत भगवान गौतम बुद्ध यांचं. आणि हे भगवान गौतम बुद्धाच्या काळामधील हे दिवार आहेत, भिंती आहेत, बघू शकता. हे आजही इथं या ठिकाणी उपलब्ध आहेत. हे सर्व भगवान गौतम बुद्धाच्या काळातील आहे भिंती जुन्या अडीच हजार वर्षापूर्वीच्या. आणि हे आहे तथागत भगवान गौतम बुद्ध यांचं महापरिनिर्वाण स्थळ कुशीनगर. भगवान गौतम बुद्धांना बाहेर देशातून लोकसुद्धा वंदन करण्याकरता येतात.
चपला जोडी
देखलो भगवान गौतम बुद्ध यांच्या
चांगला कराटे माझ्यात दिसून नाही राहिलं.
समाधीवर बघू शकता हे चिवरदान करत आहे तिबेटियन.
आता हे काय एकर भरत
झोपलेल्या मुद्रेमध्ये भगवान गौतम बुद्धाची मूर्ती आहे आतमध्ये. त्याच्यासाठी हे एवढं मोठं चिवर आहे त्यांच्या अंगावर टाकण्यासाठी, जे बाहेर देशातील लोक करत आहे.
टपर.
जपान, चीन, थायलंड, तिबेट काय आहे ते माहीत नाही, पण बघू शकता तुम्ही.
नाही आता.
हे घेतला ना.
दुरुस्ती कमी नाही आणि ग्रुपवर टाकत जा.
हेच ते ठिकाण आहे भगवान गौतम बुद्ध यांचं महापरिनिर्वाण स्थळ. बघा, अडीच हजार वर्षापूर्वीचा इतिहास आहे. आपण तर भगवान बुद्धांना पाहिलं नाही, पण त्यांच्या काळातील हे सर्व भिंती बघू शकता तुम्ही, खोदकामामध्ये निघालेले आहेत याच ठिकाणी.
अडीच हजार वर्षाच्या आधीच आहे.
हां, अडीच हजार वर्षाच्या काळातला हे हे भिंती आतमधल्या.
पहिले बांधलेले आहे ना. रायगड असं व्हिडिओ.
हे बघा किती मोठं स्थळ आहे हे बुद्धाच्या काळामधलं. शिलालेख बघू शकता तुम्ही. हे सर्व अडीच हजार वर्षापूर्वीचं आहे, आताही इतिहासामध्ये आहे वास्तविक.
टिंबे टिंबे होय काय?
हे टिम्मे टिम्मे नाही,
हे असं बांधून काही ठिकाणी नष्ट झालं, भूकंपात नष्ट झालं.
हे पण पुरा एरिया आहे ना हा वाला. हे बघ,
समुद्र कमी बांधून ठेवलं. म्हणजे भारतात प्रचार केला बहुत बरोबर होता. चौऱ्याऐंशी हजार चौऱ्याऐंशी हजार काय म्हणते.
हे सर्व कुशीनगरचा एरिया आहे, बघू शकता. हेच ती जागा आहे ज्या प्रकारे समाधी घेतली होती भगवान गौतम बुद्धांनी ज्या मुद्रेमध्ये, तीच मुद्रा इथे ठेवलेली आहे.
चंद्र आहे, चंद्र आहे, चंद्र आहे.
हे महापरिनिर्वाण स्थळ आहे तथागत भगवान गौतम बुद्ध यांचं, जे याच मुद्रेमध्ये मा भगवान गौतम बुद्धांनी महापरिनिर्वाण घेतलं होतं, तेच हे स्थळ आहे जे आपण बघत आहोत. झोपलेल्या निद्रेमध्ये भगवान गौतम बुद्ध यांची महापरिनिर्वाण झालेलं आहे, बघू शकतो. आणि हे आतमधलं स्थळ आहे.